तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काही दाखवणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. तर वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे अर्णव हा मात्र पूजा करत असतो आणि अचानकच जेव्हा तो त्या पूजेच्या ताटीमध्ये कापूर टाकतो तर खूप मोठा असा वणवा पेटतो आणि तिकडे मात्र त्याला थोडंसं जळजळतं आणि आग लागते. तिथे मात्र सगळेजण हे चिंटू म्हणून ओरडतात आणि अर्णव असं म्हणून पण ओरडतात. तिथे मात्र सगळेजण हे त्याचा हात पाहत असतात तर त्याच्या हाताला खरंच थोडंसं असं भाजल्यासारखं झालेलं असतं. तिकडे मात्र तो म्हणतो की जळजळ होतीये, तर लगेचच आकाश म्हणतो की हो थांब, मी लगेचच डॉक्टरला बोलून आलो म्हणून. तर तिथे असलेली जी वल्लरी आहे ती मात्र म्हणते की घरामध्ये असे लोक असताना तर हे सगळं होणं गरजेचंच आहे. लगेचच अविनाश म्हणतो की वल्लरी हे सगळं बोलणं महत्त्वाचं आहे का? तर आजीला तर वाटतं की हे सगळं अपशकुनामुळेच होतं आहे आणि अपशकुन ही दुसरी कोण नसून तर ईश्वरी आहे. त्यासोबतच अंजलीला तर मात्र काहीच खरं वाटत नाही की ह्या सगळ्या गोष्टी या खऱ्या आहेत म्हणून. पण मात्र आजी हिला माहिती असतं की नेमकं काय खरं आणि काय खोटं आणि पत्रिकामध्ये नेमकं काय असं लिहिलेलं आहे. त्यासोबतच इथे असलेला जो अर्णव आहे तो म्हणतो की तुम्ही प्लीज स्वतःच्या मनाने काहीही बोलणं बंद करा, मला इथं जळजळतं आहे आणि मी माझ्या खोलीत जातो म्हणून, कारण आता मला इथं दोन मिनटं पण थांबायचं नाही आहे, कारण तुम्ही सगळे मिळून ईश्वरीला बोलतायत जे काय मात्र मला सहन होत नाही आहे. तिकडे असलेली जी आजी आहे तिला माहिती असतं की नेमकं खरं काय आहे आणि खोटं काय आहे. तर अंजलीला पण माहिती असतं पण खरं काय आणि खोटं काय आहे, पण आजी मात्र जाणून घ्यायला अजिबातच पुढे मागं बघत नाही. तर इथे जी आहे अर्णव तो मात्र म्हणतो की मी जातो, खोलीमध्ये जातो. तर दुसरीकडे राकेश हा मात्र बसलेला असतो. इकडे दुसरीकडे वल्लरी आणि लावण्या एकमेकांशी बोलत असतात. तर इकडे राकेश हा मात्र पूर्णपणे दारूमध्ये गुंग असतो. तो दारूमध्ये इतका बुडालेला असतो की त्याला काही शुद्ध नसते. त्याला दारू इतकी आवडू लागते की दारूच आता त्याचं सगळं काही आहे असं वाटतं. दारू पिऊन पिऊन त्याने स्वतःची खूपच अशी बिकट अवस्था केलेली असते. तो ईश्वरीच्या फोटोला पाहत असतो आणि तिच्या फोटोला पाहत पाहत म्हणतो की तू फक्त माझीच आहेस म्हणून आणि तुझ्यापासून लांब मी कधीच होणार नाही. काहीही केल्यास मी फक्त तुलाच आणि तुलाच माझ्याजवळ आणणार आहे, एवढं मात्र तू लक्षात ठेव. या सगळ्या गोष्टी मात्र राकेश बोलत असतो तिच्या फोटोला पाहून आणि बोलतो तू जरी त्या अर्णवकडे गेली असशील तरीसुद्धा लवकरात लवकर आता तुला मी माझ्यापर्यंत आणून पोहोचवणार आहे, एवढं मात्र लक्षात ठेव. आणि तुझ्या फोटोला तो कुंकू लावतो म्हणजेच रक्त लावतो आणि त्यासोबतच त्या फोटोला म्हणतो की आता तू काळजी करू नकोस, आता तू माझ्याकडेच येणार आहेस, आता फक्त तू माझी आणि माझीच आहेस म्हणून. इतक्या सगळ्या गोष्टी मात्र राकेश हा ईश्वरीच्या फोटोला पाहून बोलत असतो, कारण त्याला कसलीच सूज नसते आणि तो खूपच रागामध्ये असतो, कारण त्याच्यासोबत हे खूप वाईट झालेलं असतं असं त्याला वाटतं. कारण त्यांनी तिच्याशी लग्न केलेलं नसतं तर अर्णवशी लग्न केलेलं असतं हे त्याला अजिबातच पटत नसतं. त्यासोबतच तो मात्र वेड्यासारखं हसत असतो आणि त्या फोटोला पाहून वेड्यासारखं बोलत असतो. त्याला एकच असतं की आता लवकरात लवकर मला ईश्वरीला माझ्या जवळ आणायचं आहे आणि त्यासोबतच त्या अर्णवला बर्बाद करायचं आहे, ईश्वरीला त्याच्याकडून लांब करायचं आहे आणि माझ्यापर्यंत येऊन कसं पोचवता येईल हे बघायचं आहे. सगळ्या गोष्टी या मात्र त्याच्या डोक्यात फिरत असतात. तर इकडे ताई अंजली आणि आजी दोघीही बोलत असतात. त्यासोबतच आजी मात्र अंजलीला सांगते की अगं मला माहिती होतं की असं काहीतरी घडणारच आहे ईश्वरीशी लग्न झाल्यावर. इतक्यातच तिथे ती मात्र आजीला सांगत असते की आजी अगं हा सगळा एक योगायोग होता आणि त्या बहु आणि तुला ह्या सगळ्या गोष्टीची काळजी करायचं काहीच काहीच मतलब नाही आहे. तर मात्र तिकडं लगेचच वल्लरी आणि लावण्य येतात आणि म्हणतात की तुम्हा सगळ्यांना अजूनही कळत नाही आहे का की त्या मुलीमुळेच ह्या सगळ्या गोष्टीचा उलाघाट होतोय. त्यासोबतच ती म्हणते की ती मुलगी एक नंबरची अपशकुनी आहे, ह्या आधी आपल्या घरामध्ये अशा कुठल्याच गोष्टी घडल्या नाही आहेत. तर अंजली मात्र म्हणते की तुम्ही दोघेही वेगळ्याच गोष्टीवरती जाताय, तुम्ही ह्याचा अर्थ वेगळाच लावताय, हे असं काहीच घडलेलं नाही आहे, तो खूपच एक योगायोग होता. तर लगेचच व लावण्यही मात्र बोलते की अहो मी तुम मी पण तुमच्या घरी इतक्या वर्षापासून पूजा अटेंड करते, पण मात्र हे असं सगळं घडताना मी पण पहिल्यांदाच पाहिलं आहे. त्यासोबतच वल्लरी म्हणते की हो हे सगळं दुसऱ्यांना कळतंय पण मात्र आपल्याला कधी कळणार आहे, आपण पण जाणून घ्यायला हवं म्हणून. तर इथे मात्र लावण्या खूपच ॲक्टिंग करत असते की ओ गॉड, ह्या सगळ्या गोष्टीचा आपल्याला विचार करायला हवा, कारण ह्या सगळ्या गोष्टी प्रचंड भयंकर आहेत म्हणून ह्या सगळ्या गोष्टी कुठपर्यंत जातील सांगता येत नाही. आजी म्हणते की मला पण माहितीच होतं की ती मुलगी आल्यावरती असंच काहीतरी होणार आहे म्हणून. तर अंजलीला टेन्शन येतं की सगळेजण मिळून ईश्वरीलाच दोषी मानताय, बलकी ईश्वरीनी तर मात्र काहीच केलेलं नाही आहे. आजी मात्र म्हणते की गुरुजींना लवकरात लवकर बोलवायला हवं, सगळी पत्रिका ही त्यांना दाखवायला हवी पुन्हा एकदा. तर लगेचच वल्लरीला जे हवं असतं ते तर झालेलं असतं, तिला ह्या सगळ्या गोष्टीचा तमाशा करायचा असतो जो की तिने केलेला असतो. आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे अर्णव हा बसलेला असतो, त्याला खूपच त्रास होत असतो, त्याचा हात दुखत असतो. इतक्यातच तिथे ईश्वरी येते, जी की फ्र मेड मेडिसिन बॉक्स घेऊन येते. त्यामध्ये मात्र ईश्वरी अर्णवला म्हणते की तुम्हाला कळत नाही का, तुम्हाला नीट बघता येत नाही का, ह्या असं सगळं कसं करता, लहान मुलं आहात का तुम्ही, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी ह्या सांगाव्या लागतात का? आणि त्यासोबतच ती त्याच्यावरती खूपच चिडते. आणि त्यासोबतच अर्णवला असं वाटतं की ही बडबड खरंच खूप जास्त करतीये. आणि त्यासोबतच लगेच ईश्वरी ही त्याच्या हातावरती क्रीम लावायला घेते. त्यासोबतच अर्णव मात्र तिच्याकडे पाहतच असतो की ही माझ्यावरती काळजी करतीये, हिला माझी काळजी वाटते. त्यासोबतच ती काळजी वगैरे काही नाही, माणुसकी म्हणून करतीये असं मात्र ईश्वरी ही अर्णवला सांगते. त्यासोबतच अर्णव हा मात्र ईश्वरीवरती चिडतो, तिला म्हणतो की असं करायचं असेल तर नको लावूस क्रीम, जा तिकडे बाजूला म्हणून. तर लगेचच ईश्वरी म्हणते की तुम्ही मला सांगू नका की मला काय करायचं आणि काय नाही, मी माझे माझ्या हिशोबाने मला जे करायचं आहे काय ते बघून घेईल, तुम्ही मला सांगायची गरज नाही आहे की मला आत्ता हे काय करायचं आणि काय नाही करायचं ते. मला क्रीम लावायची होती म्हणून मी लावली, आता तुम्ही मध्ये मध्ये खुपसू नका तुमचं तोंड. तर लगेचच अर्णव हा मात्र विचारच करत असतो आणि म्हणत असतो की ही नेमकी जी काळजी आहे काय आहे. त्यासोबतच ईश्वरी मात्र म्हणते पण तुम्ही अजिबातच काहीच म्हणजे काहीच स्वतःची काळजी घेत नाही, एकतर फक्त दुसऱ्यांना काळजी लावून द्यायची की नेमकं काय करायचं आणि काय नाही ते. तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही नुसती सांगावी लागते, कारण तुम्ही प्रत्येक गोष्ट ही. अर्णवला मात्र मनातच खूप छान वाटत असतं की ईश्वरी ही त्याची काळजी करतीये, ईश्वरी ही त्याच्यावरती काहीतरी रिस्पॉन्स देतीये आणि त्यासोबतच ती खरंच मनापासून ह्या सगळ्या गोष्टी करत असते हे मात्र तिच्या हावभावावरूनच कळत असतं. त्यासोबतच ईश्वरी ही मात्र बघते आणि त्याला म्हणते की तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही कशी वेगळीच करता येते हो, तुम्ही खरंच एक वेगळेच आहात, भडकूचंद आहात तुम्ही एक नंबरचे, म्हणून तुम्ही पण तिकडे भडका उडवलात. त्यासोबतच अर्णव म्हणतो की तू आहेस ना बरोबर, तू सारखी बडबड करत असते म्हणूनच मी भडकूचंद अजून झालो आहे. तर ईश्वरी मात्र ते ऐकते आणि म्हणते की तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये मलाच कशाला ओढायचं असतं हो, तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये मलाच ओढता आणि मलाच मध्ये मध्ये घेता, हे तुम्हाला बरोबर वाटतं का? तर अर्णव मात्र हसू लागतो की ईश्वरी अशा सगळ्या गोष्टीवरती मला रिस्पॉन्स देते म्हणजे नेमकंच हिच्या मनात काहीतरी असेलच. तर अर्णव मात्र हा मात्र म्हणतो राहू दे, तू पण किती बडबड करतेस हे मात्र मला दिसतं बरं का. त्यासोबतच अर्णव हा मात्र बसलेला असतो आणि तिच्याकडे पाहतच असतो की ती खरंच माझ्याविषयी काळजी दाखवतीये आणि त्याला ती गोष्ट प्रचंड आवडते की ईश्वरी ही त्याच्याविषयी काळजी दाखवते म्हणून. ती बोलून नाही दाखवत, पण तिच्या सगळ्या हावभावातून ते दिसत असतं की ईश्वरी ही त्याला काळजी दाखवतीये. तरी ते ईश्वरी मात्र म्हणते की आता तुम्हाला जास्त होतंय, तुम्ही गप्प बसा आणि शांत बसा, भाजल्या हाताला तर रेस्ट करा, उगाचच नाटक करायची गरज नाही आहे. लगेचच तिच्यावरती चिडू लागतो. तर मात्र ईश्वरी म्हणते की तुमचा डेसिमल लेवल हा खाली करा. तर लगेचच अर्णव मात्र म्हणतो की ते काय आहे ना, तुझ्या कॅरेक्टरमध्ये घुसलो होतो म्हणूनच माझा डेसिमल लेवल हा वर गेला होता. तर लगेचच ईश्वरी मात्र चिडते आणि त्याच्याकडे रागाने बघू लागते. अर्णव तिला विचारतो की तू माझा विचार कधीपासून करते आपलं लग्न झाल्यापासून? आणि इकडे दुसरीकडे आकाश आणि मामा हे दोघेही विचार करत असतात की ह्या कापूरमध्ये असं काय होतं की ज्यानी की भडका एवढा उडाला म्हणून. ते दोघेही विचार करत असतात आणि म्हणतात ह्याची ह्याच्यातच नक्की काहीतरी असणार आहे ज्यानी काहीतरी होणार आहे. तर लगेचच मामा मात्र म्हणतो की तू पेटून एकदा बघ बरं की नेमकं काय आहे, सावकाश कर, कारण सगळ्यांना घरात समजलं नाही पाहिजे म्हणून. मला तर खात्री आहे की नेमकं ह्याच्यामध्येच काहीतरी असणार आहे ज्यांनीच ह्या सगळ्या गोष्टीचा प्रॉब्लेम झाला आहे म्हणून. तर लगेचच इकडे अंजली येते आणि त्यासोबतच अंजली म्हणते की काय झालं मामा, काय करताय तुम्ही? तर लगेचच अर्णवला असं सगळं झालंय या गोष्टीची तिला काळजी वाटत असते. तर मामा म्हणतो की आम्ही हे जे कापूर आहे हे जरा बघतोय, ह्या कापूरमध्येच काहीतरी गडबड आहे असं आम्हाला वाटतंय, म्हणूनच आम्ही हे पुन्हा एकदा पेटून बघतोय असं सगळं मात्र आकाश हे अंजली ताईला त्याच्या सांगत असतो. त्यासोबतच मामा मात्र म्हणतो की हो बघ एकदम पटकन आपण चेक करूया आणि बघूया की नेमकं काय प्रॉब्लेम आहे ह्याच्यामध्ये, की खरंच हा असा आहे की नेमकं कोणीतरी ह्याला असं काही केलेलं आहे म्हणून. त्यासोबतच सगळेजण मात्र देवीच्या पाया पडत असतात आणि मात्र बघत असतात की नेमकं काय चाललंय आणि काय नाही ते ह्यांना काहीच कळत नाही. सगळे टेन्शनमध्ये असतात. इकडे अर्णव आणि ईश्वरी ह्या दोघांची तर भांडणं थांबतच नाही. अर्णवनी त्याला ते तिला विचारलेलं असतं की तू माझी कधीपासून काळजी करतेस, ते पण आपलं लग्न झाल्यापासून. त्यासोबतच ती म्हणते की हे मी काळजी म्हणून नाही, तुमची काळजी मला अजिबातच वाटत नाही आणि तुमची काळजी मला का वाटेल, मी हे तुम्हाला भाजलं आहे ना आणि ते बरं व्हावं म्हणून करते. आणि लगेचच ती तिथून उठून जाते. त्यासोबतच अर्णव हा मात्र तिला म्हणतो की thank you so much माझा इतका विचार केल्याबद्दलच. तर लगेचच ईश्वरी काहीच बोलत नाही, ती गप्प असते आणि अर्णव हा पण तिच्याकडे पाहतच असतो. अर्णव तिला म्हणतो की प्रत्येक गोष्टीमध्ये गप्प राहणंच हा एक विषय नसतो, तुला काहीतरी बोलावं लागेल. आणि त्यासोबतच म्हणते की अय्या हो का, काय बोलू मी?
तर लगेचच अर्णव हा मात्र तिच्याकडे शॉकिंगली बघतो आणि म्हणतो की हे काय, मी तुला बोलायला लावलं म्हणून असं बोलायला नाही लावलं, मी तुला नीट आणि चांगल्या पद्धतीने बोलायला लावलं. तर तुला जर नसेल बोलायचं तर नको बोलू, मला काहीच हरकत नाही आहे, पण तुला माझी काळजी मात्र आहे हे तर वाटतं मला समजलं आहे. बरंच ईश्वरी ही मात्र बडबड करायला चालू करते आणि अर्णव हा मात्र तिच्याकडे एकटक पाहतच असतो. अर्णव तिला विचारतो की नक्की हे बडबड करायचं कुठून शिकली आहेस तू? तर मात्र ती म्हणते की तुम्हाला काय करायचं आहे, माझी मर्जी, मी कुठूनही करेल किंवा माझी ही सवय आहे. तुमच्या हाताला भाजलं आहे ना तर तुम्ही ते बघा आणि त्याच्याकडे लक्ष द्या, माझ्याकडे लक्ष देऊ नका. तुम्ही तुमची काळजी घ्या, माझी काळजी करू नका. ईश्वरी ही गप असते, पण अर्णव मात्र तिच्याकडे पाहतच असतो. पण अर्णवला मात्र आता एक गोष्टी ही कळलेली असते की ईश्वरीला आता त्याची काळजी वाटते आणि ईश्वरी ही त्याच्याबद्दलचा विचार करते. ईश्वरीला आता सगळ्या गोष्टी या हळूहळू उलगडू लागतात, पण मात्र ईश्वरी ही पूर्णपणे अर्णववरती विश्वास ठेवत नाही, कारण तिचा अजूनही अर्णववरती तितका विश्वास नसतो जितका आधी असतो. इतक्यातच मात्र ईश्वरी ही त्याच्या पुढे जाते आणि मात्र बघायला जाते, तर इतक्यातच ती मात्र थोडीशी अशी तिचा हात टच होतो आणि त्याला त्रास होतो. ती लगेचच सॉरी सॉरी म्हणते, पण मात्र ती त्याला पाहत असते आणि तो पण तिला पाहत असतो, कारण ते एकमेकांच्या खूप असे जवळ आलेले असतात, जे की त्यांच्यासाठी नवीनच असतं, पण मात्र ते अर्णवला मात्र खूपच आवडत असतं, पण ईश्वरीसाठी ते नवीन असतं. इथे वल्लरी ही मात्र लावण्याशी बोलत असते की जे काही झालं ते बरं झालं. मला तर असं वाटतंय की ईश्वरीवरती अजून असे काय काय आळ आलं पाहिजे आणि ज्याच्यामुळे ईश्वरीला अजून कोणीच विचारायला नको आहे किंवा तिच्याशी कोणी बोलायलासुद्धा नको आहे. मला तिची अशी वाट लावायची आहे की ती या घरातून पळून गेली पाहिजे. त्यासोबतच वल्लरी मामी ही तर मात्र वेगवेगळे कटकारस्थान करत असते. तिला एकच असतं की ईश्वरी या घरातून गेली पाहिजे, त्यासाठी काहीही केलं तरी चालेल. तर आणि त्यासोबतच लावण्या पण ही त्यांच्यासोबतच असते, कारण लावण्याला पण ईश्वरीला हे घराबाहेर हकलायचं असतं, कारण तिचं ठरलेलं असतं आणि आधीपासूनच की तिला त्या घराच्या बाहेर हकलून द्यायचं आणि स्वतः अर्णवची बायको म्हणून त्या घरामध्ये यायचं. वल्लरी ही तर मात्र म्हणते की आपले प्लॅन हे आता हळूहळू आपण एक्झिक्यूट करू आणि त्या ईश्वरीला या घराबाहेर काढून टाकू. आजचा जो प्लॅन होता तो खरंच खूप चांगला असा वर्क झाला आहे, त्याच्यावरती तोडच नाही आहे. पण लवकरात लवकर आपल्याला असेच काही काही प्लॅन करावे लागतील ज्यांनी अर्णवला पण त्रास होणार नाही, पण मात्र ईश्वरीसुद्धा या घराच्या बाहेर निघून जाईल. त्यासोबतच त्यांचे हे जे फेक गोष्टी असतात त्या ठरलेल्या असतात की आता त्यांचे प्लॅन हे पण ठरलेले असतात. इथे ईश्वरी आणि अर्णव हे एकमेकांच्या जवळ आलेले असतात. त्यांना एकमेकांच्या जवळ हे काहीच ते आहेत ह्यांना वाटतसुद्धा नाही. त्यांचं प्रेम हे एकमेकांच्या डोळ्यात दिसत असतं आणि त्यासोबतच ते एकमेकांच्या डोळ्यांमध्ये इतके बुडून गेलेले असतात की मात्र त्यांचं त्यांनाच कळत नाही की किती वेळ झाला की ते एकमेकांच्या इतक्या जवळ आहेत ते. तर इतक्यातच अर्णव हा मात्र ईश्वरीला काहीतरी बोलू लागतो. तितक्यातच ईश्वरी ही मात्र काहीच बोलत नाही. तर अर्णवला तर छान वाटत असतं की ईश्वरी त्याच्याजवळ आहे. अचानक ईश्वरीला समजतं आणि ती त्याचा हात सोडून ही बाहेर निघून जाते. अर्णवला प्रचंड आवडत असतं की ईश्वरी आता हळूहळू का होईना पण त्याच्याजवळ येते आणि तीच गोष्ट त्याला आवडत असते. त्यासोबतच अर्णव मात्र हा तिच्या विचारात करून हसू लागतो आणि त्याला ती प्र गोष्ट प्रचंड आवडू लागते की ईश्वरी आता त्याच्याकडेच आहे आणि त्याच्यासोबतच राहणार आहे. ही गोष्टच त्याला खूप कमाल वाटू लागते, कारण आता ईश्वरी ही कुठेच जाणार नसते. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.